बालभारती कथा विश्व. छान अशी कविता माझी कन्या. नारायण मुरलीधर गुप्ते, जन्म 1872, मृत्यू 1947, हे बी ह्या टोपण नावाने कविता लिहित असतात. त्यांच्या कवितांचा संग्रह फुलांची ओंजळ या नावाने प्रसिद्ध आहे. पुढील कविता याच संग्रहातून घेतली आहे. लहान मुले जितकी निर्मळ तितकीच भावनाशील असतात. ती कधी हसतात तर कधी रुसतात. कवीच्या लाडक्या मुलीस शाळेत कुणीतरी टाकून बोलले. त्यामुळे तिला फार वाईट वाटले व ती रडू लागली. कवीने किती लडिवाळपणे तिची समजूत काढली आहे ते या कवितेत आपण पाहूयात. गायी पाण्यावर काय म्हणूनी आल्या, का ग गंगा यमुनाही या मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. उष्म वारे वाहती नासिकात, गुलाबाला सुकविती कश्मीरात. नंदनातील हलविती वल्लरीला, कोण माझ्या बोलले छबीला. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनिया होऊनी साभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, अहा आली ही पहा भिकारीण. रत्न सोने मातीत जन्म घेते, राजराजेश्वर निज शिरी धरिते. कमळ होते पंकात तरी येते, वसंत श्री सत्कार कराया ते. पंक संपर्के कमळ का भिकारी, धुली संसर्गे रत्न का भिकारी. सूत्रसंगे सुमहार का भिकारी, कशी तूही मग मजमुळे भिकारी. नेत्रगोलातून बालकिरण येती, नाच तेजाचा तव मुखी करीती. पाच माणिक आणखीन हिरा मोती, गडे नेत्रा तव लवन तुळो येती. काय येथे भूषणे भूषवावे, विविध वसने वा अधिक शोभवावे. दाण सीमा हो जेय निसर्गाची, काय महती त्या स्थली कृत्रिमाची. तुला घेईन पोलके मखमलीचे, कुडी मोत्यांची फुल सुवर्णाचे. हौस बाई पुरवीन तुझी सारी, परी आवरी हा प्रलय महाभारी. प्राण ज्यांच्यावर गुंतले सदाचे, कोड किंचित पुरविता न ये त्यांचे. तदा बापांचे हृदय कसे होते, न ये वदता अनुभवी जाणती ते. देव देतो सद्गुणी बालकांना, काय म्हणूनी आम्हास करंट्यांना. लांब त्यांच्या गावास जाऊनिया, गूढ घेतो हे त्यास पुसोनिया.
गावी जातो ऐकता त्याच काली, पार बदलुनी ती बालसृष्टी गेली. गळा घालुनी करपाश रेशमाचा, वदे येते मी पोर अज्ञ वाचा. नारायण मुरलीधर गुप्ते यांची कविता माझी कन्या.